सर्वांना नमस्कार. हा ग्रंथ जसा वरवर दिसतो, पण असे असूनही मनन केल्यास याच्या कक्षा अतिशय विस्तीर्ण आहेत. पुराण, ब्रह्मवैवर्त, भागवत, स्कंद प्रामुख्याने यामध्ये आहे. ही पुराणे गुरुचरित्राशी जोडली आहेत. या कथा का सांगतात? मराठी संत परंपरे परंपरेची ओघ येतो. पुराण व संत परंपरा एकच आहेत. सकळ ग्रंथ मंत्रमय आहे. कालाग्निरूप हे गोकर्णाला आहे. यामध्ये त्रिपुरा विद्या आहे. भारतवर्षाचे जे ऋषी आहे त्यांचा विचार या पुराणामध्ये आहे. व्रतकथा आहेत. तपस्व्याचे जीवनाचा, योग्याचे, ऋषी मुनीचे पुराणात कथा आहेत. स्कंद पुराणात शिवलिंगाची माहिती आहे. शिवस्थान ही आजही आहेत. ती विलक्षण भौगोलिक धार्मिक माहिती सांगतात. एक्क्याऐंशी हजार श्लोक आहेत. भारतवर्षाचा स्कंदपुराणामध्ये एक्क्याऐंशी हजार श्लोक आहेत. भारतवर्षाचा इतिहास तीर्थक्षेत्रात सापडतो आपणाला. हंस वेकर हे प्राध्यापक जर्मनीमधील आहेत. पंढरपूरचे महात्म्य बावीस अध्यायाचे स्कंदपुराणातील आहे. स्कंदपुराण माहूरला उंचच उंच आहे. हे पुराण सांस्कृतिक भौगोलिक स्थान व्रतवैकल्य आहेत. यामध्ये शिव उपासनेचे तीन मार्ग आहेत. एक मीन, पिपलिका, जल. म्हणूनच आपण शिवावर अभिषेक करत असताना जल टाकत असतो. योगिनी व तंत्रविद्या दुसरं पिपलिका. भयानक आक्रमणे भारतावर झाली. शाश्वत मूल्य त्या काही समाजात बदलले नाही, आपण कायम ठेवले आहेत. संवाद हा सिद्ध व नामधारक साधक सरस्वती गंगाधर आणि सिद्ध यामध्ये हा संवाद आहे. अमूल्य आहे, रंजक आहे, चैतन्याने रसलेला आहे. याने ग्रंथाने वेद प्राप्त होतो. कोणाला सांगावे वाटणे ही सरस्वती प्राप्त होत आहे. उत्साह येतो. हे अमृत आहे. म्हणून याचा सर्व दत्तभक्तांनी, कारण ते दत्तात्रयाचेच अवतार आहे, म्हणून लाभ घेतला पाहिजे.